नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील सायली अर्जुन या जोडीने त्यांच्या चाहत्यासोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. ठरलं तर मग मालिकेत आता आपल्याला रामनवमी विशेष भाग पाहायला मिळणार आहेत. सर्व प्रेक्षकांना सायली अर्जुनने रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याशिवाय मालिकेत आता आपल्याला सायलीचा एक वेगळाच लुक आणि एक वेगळीच भूमिका पाहायला मिळणार आहे. याबाबत स्वतः सायली म्हणते, अभिनेत्री जुई गडकरीने माहिती दिली आहे. जुईने नुकताच तिचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती एका कीर्तनकाराच्या भूमिकेत दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करत जुई म्हणते की मी आता एका वेगळ्याच रूपात तुम्हाला दिसत असेल, कारण आम्ही आता रामनवमी विशेष भाग शूट केला आहे आणि या भागामध्ये मी तुम्हाला कीर्तन करताना दिसणार आहे. त्यामुळे रामनवमी विशेष भाग तुम्ही चुकूनही मिस करू नका आणि बघत राहा ठरलं तर मग, असे जुई या व्हिडिओमध्ये म्हणत आहे. एकंदरीतच आता ठरलं तर मग मालिकेत आपल्याला रामनवमी विशेष भाग पाहायला मिळणार आहेत आणि यामध्ये सायली ही कीर्तन करताना दिसणार आहे. तर तुम्हाला हा भाग पाहायला आवडेल का आणि कमेंट करा आणि मालिका विश्वातील अशाच रंजकदार माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.